पूर्वनी मागणीवरती बोलण्याची संधी आपण दिली त्याबद्दल आपला आभारी आहे. अध्यक्ष महोदय, नांदेड जिल्ह्यामध्ये मराठवाडा उत्तर विभाग संघटनेचा फार मोठा या ठिकाणी मोर्चा निघणार आहे. अध्यक्ष महोदय, ज्येष्ठ नागरिकांचा पेन्शनचा विषय महाराष्ट्रात नसून देशामध्ये फार गंभीर विषय ज्येष्ठांचा आहे. या संदर्भामध्ये आपल्यामार्फत अध्यक्ष महोदय मी शासनाला या ठिकाणी विनंती करतोय, ज्येष्ठ नागरिकांसाठी आपण अनुदानाची तरतूद या ठिकाणी करावी. त्याचं कारण असं आहे, प्रत्येक घरामध्ये या ठिकाणी ज्येष्ठ असतात आणि ज्येष्ठांची प्रत्येक घरामध्ये या ठिकाणी आलोचना या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये अध्यक्षमध्ये होत आहे. त्यामुळे आपण शासनाने ज्येष्ठांना आधार म्हणून त्यांना पेन्शन या ठिकाणी लागू करावी आणि शासनाच्या माध्यमातून ज्येष्ठांना आधार देण्याचं काम आपण करावं अशी विनंती मी आपल्या माध्यमातून सरकारला या ठिकाणी करतोय. अध्यक्ष महोदय, सामाजिक न्यायाचा विषय आज आहे, या संदर्भात बोलण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे. दलित वस्ती सुधार योजनेसाठी भरीव निधी माझ्या मतदारसंघामध्ये अध्यक्ष महोदय आपण आपल्या माध्यमातून शासनाला विनंती करतोय की माझ्या मतदारसंघामध्ये दलित वस्तीसाठी निधी भरीव असा या ठिकाणी द्यावा. दुसरा विषय, समाजमंदिरासाठी 7 लक्ष रुपये आपण या ठिकाणी देतोय अध्यक्ष महोदय, परंतु 7 लक्ष रुपयामध्ये हा फार जुना त्या ठिकाणी विषय आहे. आपण 15 लक्ष रुपये समाज मंदिरासाठी आपण वाढवून देण्यात यावं अशी आपल्या मार्फत अध्यक्ष महोदय मी शासनाला या ठिकाणी विनंती करतोय. अध्यक्ष महोदय, माझ्या दुसरा विषय असा आहे की दलित वस्तीमध्ये दलित वस्ती एकच वस्ती असा त्या ठिकाणी आपण नाव दिलेला असतो, परंतु दलित वस्तीमध्ये वेगळ्या वस्त्या या ठिकाणी विभाजन करून देण्यात याव्या अशी विनंती सुद्धा आपल्या माध्यमातून सरकारला या ठिकाणी अध्यक्ष महोदय मी करतो आणि या विषयात बोलण्यासाठी संधी मला दिली त्याबद्दल आपला आभारी आहे अध्यक्ष महोदय. जय हिंद, जय महाराष्ट्र.